Maharashtra भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवारांनी नुकताच दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी केंद्रातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. विशेषतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या भेटीमुळे आगामी काळात मुनगंटीवार यांना पक्षात नव्या जबाबदाऱ्या देण्यात येण्याची शक्यता आता व्यक्त होतीये. दिल्लीतील दौऱ्यात मुनगंटीवार यांनी सर्वप्रथम केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना मुनगंटीवारांनी स्पष्ट केलं की मी मंत्रिपदासाठी किंवा कोणतंही पद मिळावं म्हणून दिल्ली दौरा केलेला नाहीये. राज्यातील प्रश्न केंद्रांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानंच या भेटी घेतल्या आहेत. तसंच राज्यात काही ठिकाणी द्वेषाची भावना पसरवली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर मुनगंटीवारांनी ही भेट घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार अमित शहा यांच्याशी झालेल्या चर्चेत केवळ राज्यातील प्रश्नच नाही तर काही राजकीय घडामोडीवरही चर्चा झाली. त्यामुळे पक्षाकडून लवकरच मुनगंटीवारांना कोणती तरी महत्त्वाची जबाबदारी देण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जाते.